काँग्रेस नेत्या माजी मंत्री यशोमती ठाकूर यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना थेट प्रश्न उपस्थित करत एशिया कपमधील भारत विरुद्ध पाकिस्तान सामन्याचा तीव्र विरोध नोंदवला आहे यापूर्वी काही दिवसांपूर्वी काश्मीरमध्ये पाकिस्तानने केलेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्यात अनेक भारत मातेचे सुपुत्र हुतात्मा झाले त्यांच्या बलिदानानंतरही भारत पाकिस्तान सामन्याला परवानगी देणे त्या शहीद जवानांचा बलिदानाचा अपमान असल्याचं मत त्यांनी व्यक्त केलं यशोमती ठाकूर म्हणाल्या ज्यांच्या हल्ल्यामुळे आपले जवान प्राण गमावतात त्याच देशाशी क्रिकेट खेळणं योग्य आहे का शहीदांच्या रक्ताची किंमत या सरकारला आहे की नाही असा थेट सवाल पंतप्रधान नरेंद्र मोदींना त्यावेळी केला वा मोदीजी काय देशभक्ती आहे तुमची एकीकडे तुम्ही म्हणताय की ऑपरेशन सिंदूर सुरू आहे आणि दुसरीकडे भारताची भूमी सोडून दुबईमध्ये इंडिया पाकिस्तान व काय क्रिकेट खेळायला तुम्ही तयार झालेला आहात वा मोदीजी वा जय शहाच्या पुढे सगळे भाजपचे नेते गुडघे टेकत आहेत आणि आदरणीय अनुराग ठाकूरजी आणि जय शहाजी ज्या प्रकारे पाकिस्तानी क्रिकेटर सोबत बसतायत बोलतायत ते काय पटनासारखं नाही आहे बाबा अरे जे शहीद झाले ज्यांचं बलिदान गेलं ज्यांचे नवरे त्यांच्यापासून हिसकावून गेले त्यांचा तरी विचार करा ना थोडासा की दरवेळेला फक्त व्यापाऱ्यांचाच विचार कराल तुम्ही अरे याच्या पलीकडे जावं लागेल तुम्हाला तिथं नाही म्हणायलाच पाहिजे कसं काय तुम्ही पाकिस्तान सोबत खेळायची परवानगी दिलेली आहे गव्हर्नमेंट ऑफ इंडिया काय करताय की मोदीजी पण जय शहाला काहीतरी बोलायला घाबरतायत अरे बीसीसीआय असा निर्णय कसा घेऊ शकत काय सुरू आहे या देशामध्ये खेळण्यासोबत द्वेष नाही पण काहीतरी कणखर भूमिका घेतली पाहिजे याच्या आधी पण आपल्या देशाने पाकिस्तान सोबत खेळायसाठी नकार दिलेला आहे आणि आज तुमच्या पाठीचा मनका मोडल्यासारखे का, का वागताय तुम्ही या देशाच्या युवकांनी जागृत हो झालंच पाहिजे काय सुरू आहे या देशामध्ये एकीकडे एका जातीला दुसऱ्या जातीशी भिडवायचं एकीकडे ट्रम्प कडे तुम्ही नतमस्तक व्हायचं दुसरीकडे तुम्ही म्हणायचं की सिंधूर रबिता जारी आहे नुसत इव्हेंट प्रत्येक गोष्टी इव्हेंट इव्हेंट मॅनेजमेंट त्याच्यामध्येच गोंधळ घालताय बंद करा हे सगळं देश प्रेम खऱ्या अर्थानं असेल आणि तुमच्यामध्ये जर डेरिंग असेल तर उद्या आपला भारत पाकिस्तान सोबत नाही खेळला पाहिजे याची व्यवस्था करा निषेध आहे तुमच्या या सगळ्या वागणुकीचा